नमस्कार बालमित्रांनो, मी सरला लोटन पाटील, जिल्हा परिषद शाळा करंजी खुर्द, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आज आपणासमोर इयत्ता तिसरीची मराठी विषयाची पडघमवरती टिपरी पडली ही कविता अतिशय सुंदर अशा चालीवर म्हणते. आपल्याला माझी कविता गायन आवडलं तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकूयात कविता पडघमवरती टिपरी पडली. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. धन्यवाद.